स्टार्ट.
हॅलो गाईज, तर आम्ही चाललोय गणपती घ्यायला. आणि हा आहे माझा ड्रेस आणि हा आहे माझा भाऊ
हाय.
आणि हा आहे त्याचा ड्रेसअप.
हाय.
उन्हाळ्यात पण गरमी नाही होत.
तो कुर्त्याला तुर्ता बोलतो. आणि ती माझी बहीण. नेहमी सारखा आमचा ड्रेसअप सेम आहे.
हाय. आणि हाय.
आणि
एकदम एक सगळ्यांनी बोला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं बोलणार ना, आपण बोलणार नाही तर आवाज येत असते.
ए
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आता आपण कुठे चाललो आहोत?
गणपतीला,
गणपती आणायला.
गणपती आणायला.
बस स्टे ट्यून.
पायाला दगड बिगड लागेल.
आम्ही चाललोय गणपती आणायला.
दगडूशेठ. चला.
बाय.
चप्पल नाही घातली.
कोणी?
हाय.
हा तो तिकडनं निघालाय, काकी बोलली. आम्ही गणपती बाप्पा उचलणार. चल.
आम्ही आता निघालो आहे गणपती घ्यायला. चला चला चला
चाललोय. चला.
तुम्ही गाईड करा, चला चला करून.
Let's go.
ह्याच्यातलं पण दिलं ते का झाडं कापायला? त्याच्यातले पर्सनली पर्सनल कापले.
हा सुंदर असा कोकणातला परिसर. इकडे कार्यशाळा आहे. इथून आम्ही आता गणपती आमचा घेणार आहोत. पाया पडा.
ही मोठी आहे की छोटी आहे?
आहे बघा, एवढीच उघडते, एवढी हे आहे ना.
काय बोलतो?
मस्त आहे. त्रिफोल्ड आहे ना ती.
गणपती बाप्पा
तुला काय एवढा लोड
माझ्या समोर दगड आहे.
हा.
काय रे बाबा.
पण दगड बघ ना समोर बघ. माग वाळ.
हे असं द्यावं लागेल ना.
अं, तुम्ही एका आतमध्ये जावा, दाखवतो.
एक तू आतमध्ये जा बाळा.
बसा आतमध्ये, म्हणजे मार जा आतमध्ये बसा, मध्ये मध्ये बसा. एक साईडला फक्त
हाय, आमचा गणपती आता रिक्षातून घेऊन चालले ते घरी.
मांडीवरती घ्या, मांडीवरती, असं सीटवरती नको ठेवू,
मांडीवरती घे बाळा,
मांडीवरती घेऊ.
अं, नाही तर हलत राहणार.
मग म्हणजे रोहन पण बसेल.
एक मिनिट.
थांबा थांबा, मी दाखवतो. हां, मग मग मांडी एकदम आज जवळ घ्या, मांडी जवळ घ्या.
हा एक मिनिट जरा.
हां, मांडी जवळ. मोबाईल बिबाईल नाही ना? इकडे इकडे मोदक आहे इकडे, जरा जरा इकडेच बसा.
आहे मोबाईल आहे, राहू दे.
म्हणजे एकटाच बस बाळा. नाही नको नको नाही बरं आहे वय.
नाही बरं ना.
अं, कोण बसू नका, नाहीतर ते हल्ला बिल्ला ना ते हे.
नको नको आता गणपती आता उद्या
चला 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 चला. गणपती बाप्पा,
एक दोन तीन चार गणपतीचा जय जय.
गणपतीचा जय जयकार, मोरया.
अरे गाडी नाही गणपती
मांडीवरती
सोड सोड सोड.
पकडलात? पकडा सावकाश.
थांब थांब माझा गणपती बाप्पा
मोरया.
हा बघ, थांब थांब, रशी बनवला आलाय.
हे काय?
पेटेल काय आज?
आज पेटेल का?
काय माहिती, सुतळ काढायला लागते काय?
मग हा पेटला पेटला पेटला. गणपती बाप्पा.
ए, थांबा थांबा.
एकच आहे, दोनच आहेत, दोनच आहे तो.
हो थांब, उचलून घेतला हो त्याने. फुटला फुटला फुटला,
काय नाही काय नाही, पकडेल.
गप्प बसाव.
दोन दोन कुठे स्टॅमिना भरपूर आहे.
अरे फुटला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, गणपतीचा जय जय.
मोरया मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. आले रे आले आले रे आले गणपती आले. उंदीर मामा की मंगल मूर्ती मोरया. अरे बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
या.
आणि आतमध्ये जाऊ.
असा एक व्हिडिओ काढला पाहिजे. तू काढते ना आला व्हिडिओ?
शिड्या परत.
इंटरनेट व्हिडिओ काढ. तो कधी पण शेअर करेल तेव्हा आपल्याला भेटेल.
काय?
व्हिडिओ.
माझ्या साईड जास्त असणार.
तोल जातोय जरासं, पाठी जरा वरती पकड.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
एक दोन तीन चार. आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले. पद्मांचे आले.
तोंड कुठे? या साईडला का बाहेरच्या साईडला?
देवाच्या साईडला.
देवाच्या साईडला.
एवढं समोर. चला वा.
सातवा गणपती राया, सातवा गणपती राया, सातवा गणपती राया हे हा.
महड गावाती महसूर वरद विनायकाच तिथं एक मंदिर. मंदिर लय साध सुध जस कौलारू घर.
आले आले.
माझा मोदक ठेवलाय.
हा बाय ठेवलाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आजच्या ब्लॉगमध्ये बाप्पांचं आपल्या घरी आगमन झालं आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यापर्यंत गुड बाय, टेक केअर.